सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. सर्वांना शुभ सकाळ. अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे की आज जो व्हिडिओ पाहेल, आज हा पूर्ण जो व्हिडिओ पाहेल त्याला स्पर्धा परीक्षा किंवा पोलीस भरती असेल किंवा वनरक्षक भरती असेल, दारूबंदी पोलीस असेल किंवा तलाठी असेल किंवा जे काही एमपीसी असेल, एनपीसी असेल, सेंट्रल डिफेन्स असेल, स्टेट डिफेन्स असेल किंवा जे काही असेल तुमचं टार्गेट, ते पूर्ण करायला शंभर टक्के म्हणजे पन्नास टक्के तुम्हाला मदत शंभर टक्के इझिली ह्याच वेळी होणार आहे. सो काय विषय आहे तर स्पर्धा किती आहे त्याच पद्धतीनं तुम्हाला कळत असेल की ही भरती किंवा ह्या ज्या डिपार्टमेंटच्या विविध डिपार्टमेंटच्या भरत्या ज्या पडणार आहेत ही पुढच्या पाच वर्षातील सगळ्यात मोठी भरती ही तोंडावर असणार लक्षात ठेवायचं. हे का कशासाठी याचं संपूर्ण मार्गदर्शन तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून होणार आहे. म्हणजे थोडक्यात जेवढी जागा जास्त असतील तेवढी पॉसिबिलिटी वाढेल, जेवढ्या जागा कमी असतील तेवढी पॉसिबिलिटी कमी असेल. याचं पूर्ण मार्गदर्शन तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून करणार आहे. सो आज जो विद्यार्थी स्टार्ट पासून एंडपर्यंत जो व्हिडिओ पाहेल तो शंभर टक्के पुस्तक पुस्तकापासून लांब राहणार नाही, तो शंभर टक्के ग्राउंड पासून लांब राहणार नाही, लक्षात ठेवायचं. आणि मग या जर दोन गोष्टी झाल्या तर सक्सेस तुमच्या समोर नाचेल एवढं लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्त्वाचा व्हिडिओ आहे. सो व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरायचं नाही. त्याच पद्धतीनं आपल्या या हक्काच्या चॅनलवरती तुम्ही जर नवीन असाल तर आपल्या चॅनलला पहिला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशाच पुढची जी माहिती आहे ती मोफत तुमच्यापर्यंत पोहोच करायचं काम आपला चॅनल करतोय. एक भरतीच्या स्टार्ट पासून ते एंड पर्यंत अतिशय महत्वाची इन्फॉर्मेशन तुमच्यापर्यंत येत असतं. जसं की फॉर्म कधी सुटतील, फॉर्म कसे भरायचे, कोणत्या जिल्ह्यातून भरायचे किंवा शासनानं त्या पदाच्या संदर्भात जे काही वेळोवेळी रूल्स रेग्युलेशन सांगितले असतात ते तुमच्यापर्यंत पोहोचवायचं काम करतं. त्यानंतर काय चेंजेस होणार आहेत का ते अगोदर सांगतं. त्यानंतर फिजिकल कधी होईल ते पंधरा वीस दिवस एक महिना अगोदर सांगतं. त्याच पद्धतीने लेखी कधी होईल हे सुद्धा पंधरा वीस वीस दिवस एक एक महिना अगोदर सांगतं. त्याच पद्धतीनं फिजिकलचा कट ऑफ असेल, लेखीचा कट ऑफ असेल, नव्वद प्लस टक्के बरोबर सांगणारं महाराष्ट्रातील एकमेव चॅनल लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्वाचा विषय आहे. तिथनं पुढे डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असेल, जॉईनिंग असेल, मेडिकल असेल आणि तुमचे काही प्रॉब्लेम असतील ते सुद्धा सोडण्याचं काम आपला चॅनल प्रामाणिकपणे करतोय. सो अशा पद्धतीने अतिशय महत्वाचं चॅनल आहे. चॅनलला पहिला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे. त्याचबरोबर टेलिग्राम चॅनलचे लिंक सुद्धा या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहेत, ते जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल सुद्धा जॉईन करून घ्यायचा आहे. अतिशय महत्वाचा विषय आहे. कोरोना नंतरचा पिरियड आणि थांबलेली पदभरती जी पॉज झालेली होती ती सुरू झाली आणि कुठेतरी लेवल करण्याचा प्रयत्न केला, पण थोडक्याच प्रमाणात भरती झाले, त्यातल्या त्यात मोठ्या प्रमाणात भरती झालेत काही काही क्षेत्रामध्ये, काही काही क्षेत्रामध्ये झालेले नाहीत. पण ज्या मिड लेवल किंवा जास्त लेवलच्या ज्या भरत्या झालेल्या आहेत त्याच्यामध्ये त्या पकडूनच महाराष्ट्र शासन असेल किंवा संबंधित मंत्री संत्री असतील हे ऍडव्हर्टाइजमेंट करण्याचा प्रयत्न करतात आणि परत सत्तेवरती येण्याचा प्रयत्न करतात आणि त्याच पद्धतीने पुढची प्रोसेस झालेली आहे. आता दोन हजार बावीस तेवीसची एकवीसची झाली, बावीस तेवीसची पण झाली, आता चोवीस पंचवीसची अपकमिंग भरती आहे. सो लक्षात घ्या, ही दोन हजार बावीस तेवीसची पोलीस भरती जी भर पावसात झाली त्याच वेळी एवढी गडबड झालेली होती की विधानसभेच्या निवडणुका तोंडावर होत्या आणि त्याच वेळी त्यांनी सांगितलेलं होतं की आम्ही नवीन पोलीस भरती पाडणार आहोत. फक्त ते एक दाखवून द्यायचा कार्यक्रम होता. त्यानंतर आज तागायत कुठल्याही पद्धतीने भरती पडायला नाहीये.
एक ऑक्टोबरला अतितात्काळ सूचना देऊन एक एक दिवसामध्ये सुद्धा रिक्त जागेचा अहवाल मागवणारे त्यावेळेचे उपमुख्यमंत्री आणि आताचे राज्यमंत्री सुद्धा आणि ह्यावेळेचे मुख्यमंत्र्यांनी सांगितलेलं असताना सुद्धा अजून कोणत्याही पद्धतीने ऑक्टोबर नंतर दुसरा ऑक्टोबर आला म्हणजे एक महिना तब्बल वेळ होत आहे. आणि मग ही कोणत्या तळमळतेनं ज्या या समाजावरती निवडून येतात, जे पाच पाच वर्ष या समाजाच्या जे काही कष्ट आहे ते हार्डवर्क आहे, त्या पैशावरती हे लोक एसी मध्ये बसतात, त्या लोकांना याचं काय पडले की नाही हे माहित नाही. त्याच पद्धतीनं विधानसभेच्या तोंडावरती विविध मिटिंग झाल्या, विविध मुलांनी त्यांना आमंत्रण निमंत्रण काय असेल ते निवेदन विवेदन सगळं दिलं. त्याच्यामध्ये त्यांनी सांगितलं आम्ही मुलांना वयवाढ देणार आहे, आम्ही मुलांना उंचीमध्ये सूट देणार आहे आणि हे केल्याशिवाय आम्ही भरती करणार नाही आणि लवकर लवकर ही प्रोसेस पूर्ण करणार आहोत, त्यामुळं त्यावेळी तुम्हाला संधी देण्यात येणार नाही दोन हजार बावीसच्या पोलीस भरतीमध्ये, हे त्यांनी सांगितलेलं होतं. मुलांनी त्यांचं ऐकलं, पुण्यातली जे काही आंदोलन तो स्थगित झालं, सगळ्या गोष्टी झाल्या, मुलं उठली, तीच मुलं आता तीन तीन वर्ष आयुष्यातनं उठलीत, पण आता त्यांना कोणत्याही पद्धतीने विचारत नाही, लक्षात ठेवायचं. सगळा विषय टोटली वेगळा आहे. मग एकंदरीत आता ह्या घडीला खूप महत्वाची मुलं की वयवाढ आणि उंचीवाढचा विषय जो आहे त्याच्यामध्ये वातावरण चिघळणार आणि वातावरण चिघळल्यानंतर ही पोलीस भरती पुढे जाणार हे मात्र नक्कीच. म्हणून वारंवार व्हिडिओच्या माध्यमातून सांगतोय की महाराष्ट्र शासनाला विनंती आहे की त्यांनी पहिला हे जे पाठीमागच्या गोष्टी या समाजाला प्रबोधन देतो म्हणून सांगितलं होतं ते त्यांनी द्यायला नाहीयेत, ते आता देऊनच मग भरती पाडायला पाहिजे. किंबहुना पंधरा वीस दिवस जरी भरती पुढे गेली तर चालेल, पण पुढे महिना दोन महिने तीन महिने वातावरण तंग होऊन जी मुलं पहिल्यापासून फ्लोमध्ये आहेत म्हणजे पाच महिने सहा महिने सात महिने भरतीची तयारी करतात नवीन पोलीस भरतीची, त्या मुलांना जर शेवटी तोंडावरती जर असं झालं अप डाऊन अप डाऊन तर शंभर टक्के त्यांना सुद्धा दणका बसणार हे मात्र नक्कीच. अशाच पद्धतीनं नवीन पोलीस भरती जे अपकमिंग पोलीस भरती आहे किंवा वनरक्षक भरती आहे किंवा तलाठी भरती किंवा जे काही आरोग्य विभागातील भरती असतील किंवा दारूबंदी पोलीस असेल, या भरत्यांना हे येणारं सरकार किंवा आता अपकमिंग जी भरती आहे ती त्यातल्या त्यात मोठी आहे. त्यानंतर तब्बल चार वर्ष कुठली पण भरती होऊ दे, इथून पुढे नुसतं बघत राहायचं. ही पोलीस भरती दहा हजारची होईल, ही वनरक्षक भरती पंधराशेच्या दरम्यान इकडे तिकडे होऊन जाईल, दारूबंदी पोलीस पण सेम पद्धतीनं. पण यानंतरची जे पोलीस भरती वगैरे जे आहेत, यानंतरची पुढची जी आहे तिला दीड दोन वर्ष लागेल. दोन वर्षांनी तुमचं वय किती असणार बघायचं. जी मुलं आता अठ्ठावीस सव्वीस वर्षाचे आहेत, ओपनचे असतील तर ते अठ्ठावीस प्लस होतील, म्हणजे ही शेवटची भरती. जी मुलं तीस एकतीस वर्षाचे आहेत ती सुद्धा काठावर असतील, बॅकवर्ड क्लासेसमधले बॅकवर्ड क्लासेसमधली मुलं काठावर आहेत, त्यांना आत्ताच सांगतोय की जे जे मुलं आता नवीन आले त्यांना पहिल्याच भरतीमध्ये वर्दी काढता आली पाहिजे. नसेल तर तुम्ही ह्या वयवाढीसारख्या किंवा उंचीवाढीसारख्या काही गोष्टी आहेत त्या गोष्टीवर तुम्हाला अवलंबून राहावं लागेल, एवढं लक्षात ठेवायचं, कारण ही वस्तुस्थिती आहे. आत्ताच्या घडीला तुम्ही जर बघायला गेला, एकवीसची पोलीस भरती मोठी होती, बावीसची त्याच्यापेक्षा कमी झाली, पंचवीसची त्याच्यापेक्षा कमी म्हणजे दहा हजार जागा वाढत आहेत, चौदा लाख पंधरा लाख सोळा लाख जागा वाढत आहेत, सॉरी जागा कमी होत आहेत आणि कॉम्पिटिशन जे आहे, स्पर्धा जी आहे ती वाढत आहे.
फिजिकलला बघायला गेलं तर फिजिकलसाठी त्यावेळी सांगतोय, जे जे मोठे जिल्हे त्याच्यात सांगतोय, तर जवळजवळ एका जागेमागे फिजिकलसाठी असे दोनशे चौऱ्याण्णव पॉईंट समथिंग, दोनशे ब्याण्णव पॉईंट समथिंग अशी मुलं होती. आत्ताच्या घडीला तीच जे काही कॉम्पिटिशन आहे, तीच जी स्पर्धा आहे ती जवळजवळ सव्वा तीनशे प्लस मुलं जाणार आहेत, सव्वा तीनशे मुली जाणार आहेत, लक्षात ठेवा. म्हणजेच एका जागेसाठी आपल्याला आपल्याच कास्टल्या कास्टमधल्या आपल्याच घटकातील जे मुलं असतील, समांतर आरक्षण किंवा कमपीकृत आरक्षण किंवा जे काही असेल ते, तर इथं तुम्हाला फिजिकलसाठी जवळजवळ तीन तीनशे प्लस मुलांना कॉम्पिटिशन करावे लागेल. त्यानंतर तुमच्यातलीच सव्वा तीनशे पैकी दहा मुलं ही लेखीसाठी एकाच दहा प्रमाणात रेशो प्रमाणे क्वालिफाय होतील. त्या दहा मधला तू एक असशील आणि नऊ मुलांना तुला मागं टाकावं लागेल, तर आणि तरच तू क्वालिफाय होशील. आता ही झाली वस्तुस्थिती आहे, कोणाला हे माहीतच नाही. सर सकाळी उठतोय पळतोय, संध्याकाळी उठतोय पळतोय, सकाळी पण उठतोय पळतोय, हे हेच चाललंय सर. आयुष्यात काय कळलं की माझं कास्ट कोणते आहे आणि मी काय करायला पाहिजे. दोन हजार पंचवीसच्या पोलीस भरतीसाठी मी आता सांगतोय, मी ऑफलाईन बॅचला वारंवार छाती ठोकून सांगतोय की दोन हजार पंचवीसच्या पोलीस भरतीचा आताच कट ऑफ लावू शकतो, आताच तो नियर अबाउट एक दोन मार्कांनी प्लस मायनस होईल, नाहीतर सेम ॲज it is लागेल. एवढी स्पर्धा माहित आहे, त्यामुळे गायडन्स करत असताना प्रॉपर गायडन्स करत असतोय. त्यामुळे विनंती करतोय की तुम्हाला आता ही जी स्पर्धा आहे ही स्पर्धा दिवसेंदिवस वाढत चालली आणि जागा कमी होत चाललेली आहे. त्यामुळे काय करायचं कसं करायचं हे सगळं तुमच्या हातात आहे, लक्षात ठेवायचं. त्यामुळं आताच्या घडीला ही जी आताची जी भरती असेल ती त्यातल्या त्यात मोठी आहे. सो ह्या भरतीसाठी तुम्हाला काही पण करून जीवाचं रान करावं लागेल. मी सांगतोय आत्ताच, जे जे असतील त्यांनी प्लीज ऐका, तुमच्यासाठी चाललंय, तुमच्या आयुष्याच्या भाकरीसाठी चाललंय, तुमच्या वर्दीसाठी सगळ्या गोष्टीचं चाललंय, तुमची परिस्थिती बदलायला ह्या सगळ्या गोष्टी चालू आहेत. हा उठाठेप किंवा मगापासून जे ह्या स्पर्धेच्या जगातले जे काही मगापासून आठ दहा मिनिटं बोलतोय हे सगळं तुमच्यासाठी लक्षात ठेवा. आणि आज जर तुम्ही ऐकून परत तुम्ही तुमचं तेच केला तर उद्या भरती संपल्यानंतर तुम्हाला माझी आठवण येईल आणि तुम्ही म्हणणार की सर आम्ही पण प्रॅक्टिस करत होतो, आम्ही पण लेखीचा सराव करत होतो, पण आम्ही चुकीच्या मार्गाने करत होतो, हे लक्षात ठेवायचं. सगळेच तयारी करत असतात, पण एका दुसरा टक्का का जिंकतात हा पण एक विषय आहे. कट ऑफ लागला एकशे चौतीसचा तर एकशे तेहतीस मार्क घेणारा हारलेला नसतो, पण तो एक मार्काने हारलेला असतोच, हे मान्यच करावं लागेल. पण एकशे तेहतीस कुठं आणि एकशे चौतीस कुठं, तर ह्या दोन मार्कांमध्ये किंवा एका मार्काच्या फरकामध्ये बारा ते सोळा मुलं असतात, लक्षात ठेवा. म्हणजे एवढी मोठी कॉम्पिटिशन आहे, लक्षात ठेवा. मग सर आम्हाला काय करायला पाहिजे तर दोन चार मार्क जास्त घेऊन मेरिट मध्ये येण्याचा प्रयत्न करायला पाहिजे. मग त्यासाठी काय करायला पाहिजे तर प्रॉपर रेशो जो आहे फिजिकल प्लस लेखीचा तो करावा लागेल आणि काय पण करून आपल्या आपल्यावरती विश्वास ठेवून ही लढाई ही वर्दी कशी जिंकता येईल यासाठी तुम्हाला ट्राय करता आला पाहिजे. कोणतं सांगतंय काहीतरी करतोय, त्यामध्ये सोशल मीडिया आहे, त्यामध्ये अकॅडमी आहेत, हे आहेत ते आहेत, काय वेगळा विषय चालू आहे, टोटली वेगळा विषय चालू आहे. इथं एक टक्का रिअल आणि नव्याण्णव टक्के रील्सवर सगळं जग किंवा ही स्पर्धा परीक्षा चालू लक्षात ठेवायचं. सो विनंती करतोय, कोणत्याही पद्धतीनं कोणत्याही गोष्टीच्या आहारी जाऊ नका, स्वतःवरती विश्वास ठेवा. दिवसेंदिवस स्वतःला कसं मागं टाकता येईल याचा प्रयत्न करा. काल मी जर आठशे मीटर दोन तीन मिनिटांमध्ये मारला असेल तर दोन एकोणसाठ मध्ये येण्यासाठी कशा पद्धतीने प्रयत्न करता येईल, प्रोफेशनल वर्कआउट कशा पद्धतीने असतात, काय करता आलं पाहिजे, कशा पद्धतीने प्रॅक्टिस केलं पाहिजे, लेखीचं नियोजन कसं करायला पाहिजे, हे सगळंच्या सगळं प्रॉपर गायडन्स करणारा माणूस तुमच्यासोबत पाहिजे, लक्षात ठेवा. म्हणून म्हणतोय एक कोणतरी गुरु तुमच्या आयुष्यात पाहिजे म्हणजे पाहिजे. त्याशिवाय चालणं, जगणं, पडणं, उठणं, सांभाळणं असेल किंवा जिंकणं असेल किंवा हारणं असेल, आणि हारलं असताना सुद्धा उभारायची ताकद तो गुरु देतोय, लक्षात ठेवा. त्यामुळे आयुष्यात तो गुरु त्या लायकीचा पण पाहिजे आणि तो ओरिजिनल पाहिजे, न्यूट्रल पाहिजे, हे मात्र नक्कीच. सो अशा पद्धतीनं तयारी करणाऱ्या मुलांना विनंती करतोय की ही त्यातल्या त्यात खूप मोठी भरती आहे. तिथून पुढचे चार वर्ष भरत्या पडतील दोन, पण त्या छोट्या छोट्या पडतील, सात हजार सहा हजार अशा पद्धतीने किंवा आठ हजार सहा हजार पाच हजार अशा पद्धतीने भरत्या पडतील आणि मग आकडा कमी कमी येत जाईल आणि बारावी पास होणारे तिकडे वाढत राहतील आणि ती कॉम्पिटिशनला येतील. आणि मग हा जो रेशो आहे फिजिकलचा तो सव्वा तीनशेचा साडेतीनशे पावणे चारशे अशा पद्धतीने होत जाईल आणि मग हो त्याचं नव्हतं व्हायला सुरुवात होईल. त्यामुळे आताच सांगतोय, जे जे मला फॉलो करतात त्यांनासाठी सांगतोय, बाप आई तुलासारखी वाट बघायला लागले तुझ्या यशाची. तू प्रयत्न करतोयस पण पांगळे प्रयत्न करू नकोस राजा, पांगळे प्रयत्न करू नकोस, चांगले प्रयत्न कर आणि वर्दीत ये आणि मार सल्यूट त्या आईबापाला, मार सल्यूट, काय होत नाही, चल फुटू दे त्यांचीही गर्वाने छाती, शंभर टक्के गर्व असेल तुझ्यावरती. अतिशय महत्वाचा विषय आहे, त्यामुळे हार मानू नका. काही पण करून ह्यावेळी वर्दी मिळवायची आहे. मुलगी असेल, मुलगा असेल, महाराष्ट्रातले कोणी असू दे, तुमच्यासोबत मी आहे. फक्त तुम्ही लढा, बिंदास लढा आणि प्रॉपर मार्गदर्शनाखाली लढा, काय पण करून जाऊ नका. अशा पद्धतीनं वेटिंगला राहाल, फिजिकलमधनं बाहेर पडाल, परत ट्राय करू म्हणून तुम्ही दोन वर्ष घालवाल आणि मग अशा पद्धतीनं चुकीचं सगळं होत जाईल आणि एक दिवस आयुष्य गणते, लक्षात ठेवा. वयवाढीचा विषय असतो, येतोय, मग त्यावेळी मग चला एकत्र येऊयात, सरकारला निवेदन देऊयात, हे करूयात, ते करूयात. कोणाला काही पडलेलं नाहीये, कोणाला काही पडलेलं नाहीये, समस्या का म्हणतोय. सो अशा पद्धतीनं आत्ताच हे वय आहे, आत्ताच ही भरती संधी आहे, कारण की त्यातल्या त्यात ही दहा हजारची जागा आहे, त्याच्या पुढं भरती पडेल पण दोन दोन वर्षांनी एक पडेल आणि त्याच्यामध्ये स्पेस असेल आठ हजार जागेंचा आणि सहा हजार जागेंचा वगैरे वगैरे, एवढं लक्षात ठेवायचं. कारण की दगडाखालून हात निघलेत, विधानसभा संपलेली आहे, कुणाला कुणाचं कशाचंही पडायला नाही, लक्षात ठेवा, कुणाचं काय कुणाला पडलेलं नाहीये. सो बघूया पुढे काय होईल ते होईल, नंतरचं नंतर, अशा पद्धतीने त्यांची मेंटॅलिटी आहे सरकारची. त्यामुळे तुम्ही कुठे बसणार बघा. आयुष्य बदलायची संधी ही जी येणारी भरती आहे, जी ऑक्टोबर महिन्याच्या एंडपर्यंत पडेल, त्याच्यामध्ये शंभर टक्के इतिहास करा. अजूनही सांगतोय, परत ही अशी संधी नाही आहे, परत ही संधी नाही आहे. कळकळीची विनंती करतोय तुमच्यासाठी, कारण की ही स्पर्धेतले जे राजकारण आहे ते एवढ्या मोठ्या प्रमाणात अनुभवलंय, मुलांना गायडन्स केलाय सेंट्रल आणि स्टेट डिफेन्समध्ये सुद्धा आणि सगळ्या भरतीमध्ये सुद्धा खूप मोठं मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोच केलेलं आहे. हा अतिशय महत्वाचा बारा तेरा मिनिटाचा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोच केलेला आहे. कोणीही आळस करू नका आणि लवकरात लवकर या यशावरती विराजमान व्हायचं आहे.
सो आपल्याकडून काय मदत होणार, तर आपल्याकडे ऑनलाईन फिजिकल आहे. ज्या ज्या मुलांना भरतीसाठी किंवा मोठमोठ्या अकॅडमी लावायला सहा हजार, सात हजार, आठ हजार पैसे नाही आहेत, त्यांना तीनशे रुपयेसाठी एकाच फीमध्ये आपण तीन बॅचेस देतोय. त्याच्यामध्ये पोलीस भरती, वनरक्षक भरती आणि दारूबंदी पोलीस अशा पद्धतीनं तीन बॅच एकाच फीमध्ये तुम्हाला महिन्याकाठी तीनशे रुपये प्रमाणे देतोय. फक्त तीनशे रुपये. घर बसल्या सगळं नियोजन तुमच्यापर्यंत असेल, सगळं. जसं की दोन हजार बावीस तेवीसच्या पोलीस भरतीमध्ये पोलीस भरती आणि वनरक्षकमध्ये ते त्रेपन्न मुलं आपण ऑनलाईन फिजिकल बॅचची लावलेली होती घर बसल्या. सो एवढी मोठी ताकद आहे, लक्षात ठेवा. त्याचा फायदा त्या महाराष्ट्रातील जे मुलं असतील कानाकोपऱ्यातली, महाराष्ट्रातील मुलं तर फायदा घेतातच, त्याच पद्धतीनं ज्यांची परिस्थिती पूर्ण ढासळलेली अशी मुलं बाहेर गुजरात, आंध्रा आणि कर्नाटकच्या बाउंड्रीवरती किंवा कर्नाटकमध्ये किंवा त्या त्या स्टेटमध्ये राहून ते काम करत आपलं जे बॅच घेतले आणि तिथं त्या त्या शेतामध्ये किंवा जिथे जिथे जागा मिळेल त्या फाउंड्रीमध्ये प्रॅक्टिस करतात ऑनलाईन फिजिकलची बॅच. सो हे कुठनं वळ आलं, एवढी मोठी ताकद कुठनं आली, तर MASTER VISHAL SIR हे नाव आहे त्याच्या पाठीमागे लक्षात ठेवायचं. सो अतिशय महत्वाची गोष्ट तुमच्यापर्यंत पोहोच केलेली आहे. ज्यांना ऑनलाईन फिजिकल बॅच हवे असेल त्यांनी ऑनलाईन फिजिकलसाठी या स्क्रीनवरती जो नंबर दिसतोय त्याच्यावरती मेसेज करा, मला ऑनलाईन फिजिकल बॅच घ्यायची आहे. दुसरी गोष्ट, दुसरी एक बॅच आहे, पीडीएफ बॅच आहे, ज्याच्यामध्ये आपण वनरक्षक भरती, त्याच पद्धतीनं दारूबंदी पोलीस आणि त्याच पद्धतीनं पोलीस भरती अशा तीन घटकासाठी आपण दोन हजार बावीस तेवीस सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात त्या क्विज बॅचचं जे काही प्रश्नसंच होता साडेचार हजारचा, त्याच्यामध्ये जवळजवळ आतापर्यंत छप्पनच्या आसपास प्रश्न आलेले होते. सो अशी अतिशय महत्वाची पीडीएफ जी आहे ती पण तुम्हाला अवेलेबल करून दिलेली आहे. तीनशे एक्केचाळीस पानाची पीडीएफ आहे, एकंदरीत साडेचार हजार क्वेश्चन आहेत आणि येणाऱ्या पोलीस भरतीसाठी सुद्धा अतिशय महत्वाची, येणाऱ्या वनरक्षक भरतीसाठी सुद्धा अतिशय महत्वाची आणि दारूबंदी पोलीस आणि इतर डिपार्टमेंटमध्ये सुद्धा मी क्रॉस चेक केलंय, एमपीएससी असेल त्याच पद्धतीने सरळ सेवा I B P S भरतीसाठी सुद्धा आपल्यातले क्वेश्चन आलेले आहेत, लक्षात ठेवायचं. सात आठ सात आठ दहा प्रश्न आलेले आहेत. सो अतिशय महत्वाची पीडीएफ आहे. याच्यामध्ये मी आणि मॅडम पूर्णपणे सायंटिफिकरित्या कशा पद्धतीने क्वेश्चन विचारले जातात, ते समिती असेल, ते टी सी एस असेल, ते I B P S असेल किंवा आयोग असेल, कशा पद्धतीने क्वेश्चन विचारतील याचा पूर्ण विचार करून ती पीडीएफ तयार केलेला आहे. कारण की कुठलाही विषय असू दे, वारंवार सांगतोय, पोलीस भरतीसाठी चार सब्जेक्ट जर पकडले, जे तांत्रिक सोडून चार विषय जर पकडले, तर मी म्हणतोय की गणित एखादा पकडला तर गणित आणि बुद्धिमत्ता जवळजवळ पन्नासच्या आसपास प्रश्न असतात. तर त्यातले चाळीस प्रश्न हे मॉडरेट टू इझी, इझी आणि मॉडरेट या लेवलचे असतात आणि जवळजवळ सात आठ दहा प्रश्न हे वर्ग दोन लेवलचे प्रश्न असतात. त्या वर्ग दोन लेवलचे प्रश्न सुद्धा प्रत्येक विषयाचे क्लिअर केलेत आम्ही. मराठी ग्रामरचं पण तयार केलंय, जे के जी एसचं केलंय, बाकी सगळ्या गोष्टींचा प्रयत्न आपण पूर्ण केलेला आहे की कशा पद्धतीनं समोरचे क्वेश्चन विचारतील. कारण की मॅथ्स रिझनिंग जे आहे ते फिक्स फिक्स क्वेश्चन असतात, मॅथ्स रिझनिंगचे म्हणतोय. विषय आहे की तो जे के जी एस आणि बाकी जे आहे समुद्र खूप मोठा, त्याच्यामध्ये काय विचारलं जाईल हेच माहित नाही. सो अशा पद्धतीनं जास्तीत जास्त करून इकडे फोकस करून इकडे स्कोअर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. सो ज्या ज्या मुलींनी कट ऑफच्या काटावरती, ज्या ज्या मुलांनी कट ऑफच्या काटावरती ऑनलाईन फिजिकल बॅचमध्ये सांगतोय, त्या मुलांनी आपली एकवीस बॅच पण म्हणजे पीडीएफ बॅच पण घेतलेली होती.
आणि ते कट ऑफच्या काटावरती बसलेले होते आणि तिकडं नंतर त्यांनी ही क्विज बॅच घेऊन नव्वद प्लस मार्क घेऊन तीन तीन पोस्टला क्वालिफाय झालेली मुलं आपल्याकडे आहेत, मुले आपल्याकडे आहेत. ऑनलाईन बॅच सांगतोय, अतिशय महत्वाचा विषय आहे. ही पीडीएफ जी होती ती इतिहास करणारी पीडीएफ ठरली आणि त्यानंतर आतापर्यंत खूप मोठ्या प्रमाणात ती सेल आउट झालेलं लक्षात ठेवा. सो ज्यांना ज्यांना पीडीएफ हवी असेल ही पीडीएफ अतिशय महत्वाची आहे. तीनशे एक्केचाळीस पेजेस आहेत आणि साडेचार हजार क्वेश्चन याच्यामध्ये आहेत. सो अतिशय महत्वाची पीडीएफ आहे. ज्यांना ज्यांना हवी असेल त्यांनी त्यांनी या व्हॉट्सअप नंबरवरती, स्क्रीनवरती जो व्हॉट्सअप नंबर दिसतो त्याच्यावरती लगेचच मेसेज करा. तुम्हाला आपली टीम एकदा मेसेजचा रिप्लाय दिल्यानंतर पाच मिनिटांमध्ये तुमच्यापर्यंत ती पीडीएफ पोहोच करणार आहे. पाचच मिनिटांमध्ये पीडीएफ आज पोहोचली पीडीएफ की आज संध्याकाळपासून चालू करा. दिवसाला सात आठ दहा सात आठ दहा पेजेस चालू करा. पंधरा दिवसामध्ये ही तुमची पीडीएफ इझिली होऊन जाईल, इझिली होऊन जाईल. मग ती रिव्हिजन मारा, तोंडपाठच करा. वन लाईनर क्वेश्चन आहेत, अतिशय महत्वाचे आहेत. यातलेच क्वेश्चन पेपरला असणार लक्षात ठेवायचं. सो ज्यांना ज्यांना वर्दी हवी असेल त्यांनी त्यांनी ही ऑनलाईन फिजिकल बॅच आणि प्लस पीडीएफ बॅच सुद्धा आहे. तुम्हाला जे हवी असेल, दोन्ही हवे असेल दोन्ही घेऊ शकताय. सो ज्यांना ज्यांना ह्यावेळी वर्दीवर यायचं असेल तर हे असे वेगळे प्रयत्न करा, तुम्ही शंभर टक्के जिंकणार हे मात्र नक्कीच. यानंतरची पोलीस भरती कमी प्रमाणात, वनरक्षक भरती कमी प्रमाणात आणि बाकी सगळ्याच भरती ह्या कमी प्रमाणात येत राहतील. त्यावेळी मात्र तुम्ही म्हणू नका की त्यावेळी माझ्याकडे संधी होती, एक मार्कांना राहिलो, दोन मार्कांना राहिलो सर, चार मार्कांना राहिलो सर, खूप वाईट झालं सर आणि असं झालं सर आणि तसं झालं सर. तुमच्या हातात तुमचं आयुष्य आहे, तुम्ही कसं लढायचं ते तुमच्यावरती आहे. सर्व आदरणीय विद्यार्थ्यांना या नवीन भरत्यांसाठी शुभेच्छा देऊन मी इथंच थांबतोय. आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.